संसाराच्या नावे घालुनिया शून्य, संसाराच्या नावे घालुनिया शून्य, संसाराच्या नावे घालुनिया शून्य, संसाराच्या नावे घालुनिया शून्य. वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला, संसाराच्या नावे घालुनिया शून्य, संसाराच्या नावे घालुनिया शून्य, संसाराच्या नावे घालुनिया शून्य, संसाराच्या नावे घालुनिया शून्य. वाढता हा पुण्य धर्म केला. स्वतः संत काय करत, आपल्या स्वतःच्या संसारावर काय ठेवतात, तुळशीपत्र ठेवतात, परंतु जगा जगावर उपकार करण्याचं सोडत नाहीत महाराज. आता महाराज तुम्ही म्हणता संतच फक्त उपकार करतात का? नाही महाराज, भगवान परमात्म्याने देखील उपकार केला. कुणी केला? तर महादेवाने उपकार केला महाराज. कुणावर केला?